हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, मजेत असायलाच हवेत. इथे मी लॅप्सी बनवत आहे, तुम्हाला तेच वाटीचं प्रमाण सांगत आहे. एक वाटी लॅप्सीचा रवा घेतला आहे आणि 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. मी ती वाटी दाखवली, त्या वाटीनेच एक वाटी लॅप्सीचा रवा घेतलेला आहे आणि 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. आम्हाला असं म्हणजे एकदम खूप कोरडा कोरडा आवडत नाही लॅप्सी, तर थोडी चिकट आवडते. त्याच्यासाठी मग ज्या पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवूनच घेतलेलं आहे. जर तुम्हाला कोरडा कोरडा आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी पाणी स्किप करू शकता, म्हणजे 3.5 वाटी घेऊ शकतात. पण आम्हाला जरा मीडियम आवडतो, कोरडं कोरडं म्हणून आवडत नाही, म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घेतलेलं आहे ते. आणि भाजताना 1 चमचा तूप टाकलेला आहे लॅप्सीच्या रव्यामध्ये आणि त्याला छान असा गव्हाळ रंग येऊस्तर का भाजून घेतलेला आहे. तिकडे कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी, 4 वाटी पाणी. आणि मग ते पाणी थोडंसं गरम झालं की मग त्या पाण्यामध्ये हे पूर्ण भाजलेला रवा टाकून देणार आहे आणि कुकरला लावून घेणार आहे. मग 4 कुकरच्या शिट्या करणार आहे, म्हणजे छान मस्त शिजेल असं मऊ, असं म्हणजे लहान मुलांना खाता येईल असं होतं ते मऊ एकदम छान. इकडे पाणी गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये मी ही लॅप्सीचा रवा टाकून देते आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. थोडंसं चुटकीभर मीठ टाकायचं आहे, कारण की मिठाने टेस्ट येते, असं म्हणजे एकदम हे नाही लागत ते सौळ सौळ, तर मिठाने छान अशी टेस्ट येते आणि चांगलं लागते लॅप्सी. चला तर मी इथे कुकरचं ढाकण लावून घेते. एकदम असं चुटकीभरच मीठ टाकलेलं आहे, जास्त टाकलेलं नाही आहे. तुम्ही पाहू शकता की ते थोडंसं असं मीठ टाकलेलं आहे, एकदम चाकूच्या एकदम टोकावर घेतलेलं आहे, एकदम टोकावर म्हणजे थोडंसं एकदम मीठ टाकलेलं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर मिठाचा खारटपणा जाणवतो. आणि त्यात आपण गुळाचा वापर केलेला आहे, ऑलरेडी गुळामध्ये पण मीठ असतं, पण हे गव्हाचा पदार्थ असल्यामुळे थोडंसं चिटकीवर टाकलेलं आहे बरं का. थोडंसं अगदी थोडंसं टाकायचं आहे, नाहीतर जास्त टाकायचं नाही, खारटपणा होतं, खारट लागेल बरं का लॅप्सी. म्हणून एकदम थोडंसं एकदम किंचित आपण चिमटी कसं पकडतो तेवढे, त्याच्यापेक्षाही कमी टाकायचं आहे. आणि इथे मी काजू बदामाचे काप करून घेत आहे. बदामाचे तुकडे केलेले आहेत, काजूचे तुकडे करायचे आहेत आणि गूळ आपल्याला चिरून घ्यायचा आहे.
इथे काल आणलेला किराणा काढलेला आहे मी त्या ह्याच्यातून, पोत्यामधून. किराणावाल्याने दिलं होतं तेवढ्या मोठ्या बॅगेमध्ये, पोत्यामध्ये सामान, त्यातलं मी काढलेलं आहे आणि पापड्या पापड्या एका पॉकेटात करून ठेवलेल्या आहेत. बाकीचं त्याच्यामध्ये साखर आणि पोहे भरायचे होते त्या डबे किराण्याच्या डब्यामध्ये, तर ते टाकत आहे किराण्याच्या डब्यामध्ये, म्हणजे जेणेकरून आपलं पोतं रिकामं होईल आणि आपल्याला मोकळी स्पेस भेटेल म्हणून ते पोत्यातला किराणा काढलेला आहे सर्व. इथे मी आज जुना गाऊन घातलेला आहे, भरपूर दिवस झालं घातला नव्हता, लाज घालावं, कधी मधी यूज केलेलं बरं असं. केस बघू शकता, माझे केस बांधलेले नाही आहेत, केस पुढे आलेले आहेत. रवा आणलेला आहे 1 kg मोठा. रव्याचा जास्त यूज वापर होत नाही, त्याच्यामुळे थोडंसंच आणलेलं आहे. आणि पोहे आणलेले आहेत, मीठ आणलेलं आहे, पोहे, मीठ, साखर, जिरे, मोहरी, चायपत्ती, मीठ, तेल, मुलांना बिस्किटचे पुडे, मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसूर डाळ, तुरीची आणि हरभऱ्याची माझी घरची असते, पण या डाळ 3 डाळी मसूर, मूग आणि उडीद या दुकानातूनच आणाव्या लागतात. त्या तिन्ही डाळी आणलेल्या आहेत. इथे पहिलेची पण माझी उडदाची घरातली डाळ होती, ती हे केले साईडला करून ठेवलं आहे. आणि इथे मी गूळ चिरायचं आहे, त्याच्यासाठी मी गूळ चिरून घेते. बाई दादा, इथं मी किचनचा कपडा आणायला गेले होते बाहेर. किचनचे कपडे धुवून वाळत घातले होते. मला आठवण आली की किचनचे कपडे बाहेर धुवून वाळत घातलेत, म्हणून परत ते आणायला गेले. आणि त्याच्यानंतर पुसून मग त्याच्यावर नाही का थोडंसं चाकूने कट करून घेतला गूळ, काल आणलेला होता. हा गूळ सेंद्रिय गूळ आहे, पिवळा गूळ देत होता दुकानदार. मी ते त्याला म्हणलं नाही का सेंद्रिय गूळ दे, सेंद्रिय गूळ चांगला असतो म्हणून सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. परत त्याला दुसऱ्या कॅरीबॅगमध्ये बांधलेला आहे, कारण की जेणेकरून आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यात गुळाला लवकर पाणी सुटतं म्हणून चांगल्या स्वच्छ कॅरीबॅगात मग डबल कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवलेला आहे, पाणी सुटू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये आता कुकरमध्ये टाकलेला आहे तो गूळ टाकून घेतलेला आहे, जे ड्रायफ्रूट कट केले होते ते टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडंसं तूप पण टाकत आहे टेस्टसाठी, खूप छान टेस्ट येते त्याच्याने. आणि आपल्याला गरम करून घ्यायचं, जास्त वेळ नाही शिजवायचं, फक्त गूळ वितळेपर्यंत आणि थोडंसं घटसरपणा येईसर का शिजवायचं आहे, जास्त नाही शिजवायचं. आणि खरंच सांगते तुम्हाला, खूप छान झाली होती लॅप्सी, एकच नंबर झाली होती अशी, म्हणजे कच्ची वगैरे राहिली नव्हती. आणि अगदी लहान मुलं खातील असं आवडीने अशी झाली होती. जास्त गोड पण झाली नव्हती आणि जास्त सपक पण झाली नव्हती, मीडियम होती. खूप छान लागत होती चवीला, अप्रतिम झाली होती.
त्याच्यामध्ये अजून ओलं नारळ जर चिरून घातलं असतं ना, खूप छान लागली असती. ओलं नारळ घातल्यास खूप छान लागते अजून लॅप्सी, खीर, गव्हाची खीर वगैरे. माझ्याकडे ओलं नारळ होतं म्हणून माझ्याकडे जे एवढं अवेलेबल होतं तेवढंच घातलेलं आहे. नंतर मला मनुक्याची आठवण झाली, म्हणून त्याच्यात की मनुके टाकलेले आहेत 10-12. त्याच्यामुळे पण टेस्ट वाढते बरं का, छान, खूप छान चवीला लागली. माझ्या मुलांनी खाल्ली नाही, कारण की त्यांना गोड जास्त आवडत नाही म्हणून त्यांनी खाल्ली नाही. आणि तसं पण त्यात तूप होतं, त्यांना खोकला लागलेला आहे, त्याच्यामुळे मग त्यांना दिलं पण नव्हतं मी. खायच्या आधी मी त्यांना दिलं नाही. त्यांची तब्येत ठीक झाली की परत एकदा बनवू, मग त्यांना आपण देणार. आज दिलं नव्हतं. आज त्यांना मी खिचडी भात दिली होती, साधी डाळ वगैरे मिक्स करून बनवलेली खिचडी भात दिलं होतं. खिचडी भात बनवलेलं होतं साधं, फक्त ओवा, जिरे आणि लसूण एवढंच होतं आणि हळद मीठ होतं आणि डाळ तुरीची, मसुरीची, मुगाची होती मिक्स आणि तांदूळ होते, एवढंच होतं त्याच्यामध्ये. साधं सिंपल बनवलेलं होतं खिचडी भात. पण त्यांचं फोडणी दिलेली नव्हती खिचडी भाताला पण. शिजत्या ह्याच्यामध्येच टाकलेलं होतं ते. कुकरच्या डब्यातच सगळं लावून घेतलं होतं, कट करून सगळं टाकून दिलं होतं त्याच्यामध्ये. लसूण, जिरे वगैरे कच्चेच टाकून दिले होते आणि खरंच सांगते खूप छान झाली होती चवीला त्यांची पण खिचडी. मी आधी एक चमचा खाऊन बघितला, खरंच खूप छान झाली होती. आणि हे पाहू शकता तुम्ही की मला लॅप्सी किती छान झाले दिसायला पण. मला असं वाटलं की थोडंसं गूळ कमी पडला म्हणून परत एकदा चाकूने गूळ चिरला आणि परत थोडंसं टाकून दिलेलं आहे. आणि खरंच कमी पडला होता थोडासा गूळ, त्याच्यामुळे परत एकदा कट केला. आणि इथे मी किचन आवरते आहे, कारण की किराणा ह्याच्यातलं डब्यातलं सगळं काढलेलं आहे आणि हे उद्या रविवार आहे, त्याच्यासाठी थोडेसे तांदूळ भिजत घातले आहे. राशनचे तांदूळ होते माझ्याकडे थोडे, ते राशनचे तांदूळ आणि मुगाची ह्याची आपली उडदाची डाळ भिजत घातलेली आहे इडलीसाठी. ते लक्षात आलं मला की आपल्याला उद्या इडली बनवायची म्हणून पटकन ते भिजत घातले, नाही तर परत डोक्यातनं गेलं असतं.